महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. रोटरी क्लब ऑफ सांगोला यांचेतर्फे आज सांगोला येथील अंध दाम्पत्यास मोफत कॅलेंडर देऊन मदत करण्यात आली. सांगोला येथील श्री राजू बंडगर व त्यांच्या पत्नी व अंध जोडप्यास आज उदरनिर्वाहाकरता मदत करण्यात आली. हे दाम्पत्य एस टी स्टँडवर लोकांच्या गरजेच्या विविध छोट्या वस्तू विकून उदरनिर्वाह करते. रोटरी क्लबनं त्यांची मागणी लक्षात घेता वर्ष पं दोन हजार पंचवीसचं नूतन महालक्ष्मी कॅलेंडरचं शंभर नग मोफत पुरविण्यात आले. त्यांना कॅलेंडर पुरवून रोटरीने त्यांना उदरनिर्वाहासाठी मदत केली आहे. याप्रसंगी ज्यांना मदत दिली ते श्री राजू बंडगर यांनी आपले मनोगत व्यक्त करून रोटरी क्लबचे खूप आभार मानलेत. तसेच रोटरीकडून आम्हाला नेहमीच उदरनिर्वाहासाठी मदत मिळते असं सांगितले. यावेळी अध्यक्ष रोटरी क्लबचे अध्यक्ष विकास देशपांडे यांनी रोटरी ही कायम शुद्ध हेतूनं काम करत असते असं सांगितलं. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद खूप मोठा होता. या कार्यक्रमास रोटरी क्लबचे सचिव rotary engineer Vilas Vile, rotary engineer Ashok Godse, rotary Dnyaneshwar Kamble, rotary Arvind Dombe Guruji, rotary Mahadev Boralkar sir व ग्रामस्थ यावेळी हजर होते.